मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे पाच. चला तर सुरू करूया आणि बघूया काय ते. मित्रांनो, हल्ली वीस टक्के तरुणांमध्ये ब्रेन स्ट्रोक हो- येत असतो. वीस टक्के तरुणांमध्ये ब्रेनचा स्ट्रोक येतो. कसा ते बघूया. भारतात दर एक लाख लोकांपैकी दोनशे ते अडीचशे लोक ब्रेन स्ट्रोकचे शिकार आहेत. अरे बाप, भारतात दर एक लाख लोकांपैकी दोनशे ते अडीचशे लोक ब्रेन स्ट्रोकचे शिकार झालेले आहेत. ब्रेन स्ट्रोकची गती पाहून डॉक्टर म्हणतात की अशी भयावहता पाहून वाटते की येत्या काळात दर सहा व्यक्तीपैकी एक एक व्यक्ती जीवनात कधी ना कधी ब्रेन स्ट्रोकने पीडित असेल. बापरे, म्हणजे कठीण होईल पुढे, भयंकरच आहे. अशी भयावह स्थिती पाहता वाटते की येत्या काळात दर सहा व्यक्तीपैकी एक व्यक्ती जीवनात कधी ना कधी ब्रेन स्ट्रोकने पीडित असेल. कठीण आहे. युरोलॉजिस्ट काय म्हणतात बघूया. युरोलॉजिस्ट म्हणतात दरवर्षी सुमारे चारशे जण ब्रेन स्ट्रोक ब्रेन स्ट्रोकचे शिकार होऊन येतात, ज्यापैकी दर पाच व्यक्ती चाळीशीपेक्षा कमी वयाची असते. बापरे. बिघडती जीवनशैली, नियमित खाणेपिणे, हायपरटेन्शन व धूम्रपानामुळे ब्रेन स्ट्रोकच्या केसेस वेगाने वाढत आहेत. कठीण आहे पुढे. त्यांच्या मते धमन्यांमध्ये चरबीचे प्रमाण जास्त झाल्यामुळे त्या अरुंद होतात, ज्यामुळे ब्लॉकेज येतात, त्यामुळे स्ट्रोक पडतो. याला क्लिनिक स्ट्रोक म्हणतात. स्किमिक याला स्किमिक स्ट्रोक म्हणतात. हाही आहे प्राणघातक स्ट्रोक. हाही आहे प्राणघातक स्ट्रोक. दुसऱ्या प्रकारचा स्ट्रोक ब्लड प्रेशर जास्त झाल्यामुळे येतो होतो. यात ब्रेनच्या आत रक्तनलिकामध्ये लिकेज होते किंवा लिकेज येते, ज्यामुळे ब्रेन हॅमरेज होते. ब्रेन हॅमरेजमध्ये ब्रेनमध्येही लिकेज होते व त्याच्या पृष्ठभागावरही लिकेज होते.
दुसऱ्या प्रकारचा स्ट्रोक ब्लड प्रेशर जास्त झाल्यामुळे येतो. यात ब्रेनच्या आत रक्तनलिकामध्ये लिकेज येते होते, ज्यामुळे ब्रेन हॅमरेज होते. ब्रेन हॅमरेजमध्ये ब्रेनमध्येही लिकेज होते व त्याच्या पृष्ठभागावरही लिकेज होते. लोकांना सल्ला दिला जातो की लोकांना काय सल्ला दिला जातो? अशी स्थिती उत्पन्न झाल्यास चार तासात अशी स्थिती उत्पन्न झाल्यास चार तासात युरोलॉजिस्टशी संपर्क करायला हवा. चार तासात युरोलॉजिस्टशी संपर्क करायला हवा, जेणेकरून रुग्णाला वाचवता येऊ शकेल. चार तासात म्हणजे धावपळ केली पाहिजे. ही आहेत ब्रेन स्ट्रोकची लक्षणे. समजायचं कसं ब्रेन स्ट्रोक झाला तर ही आहेत ब्रेन स्ट्रोकची लक्षणे. पाहूया आपण मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. तोंड वाकडे होणे, अरे बापरे, बोलण्यास त्रास होणे, कोणाचेही बोलणे न समजणे, अवयवाचा एक भाग कमकुवत होणे, चालायला त्रास होणे, चक्कर सोबत तीव्र डोकेदुखी होणे, चक्कर सोबत तीव्र डोकेदुखी होणे. ब्रेन स्ट्रोकची कारणे काय ती बघा. ब्रेन स्ट्रोकची कारणे बघूया. ब्रेन स्ट्रोक पूर्वी हायपरटेन्शन आणि ब्लड प्रेशर, स्मोकिंग, शारीरिक श्रम कमी करणे, शारीरिक श्रम कमी करणे, लठ्ठपणा आणि हृदयविकार ही त्याची कारणे आहेत. आता एक टीप ऐकूया, बघूया. नोट: ब्रेन स्ट्रोक पूर्वी येऊ शकतो छोटा अटॅक. बाबा, ब्रेन स्ट्रोक पूर्वी येऊ शकतो छोटा अटॅक, यासाठी त्याची लक्षणे जाणणे आवश्यक आहे. दृष्टी गायब होणे, बापरे, पण काही मिनिटात परत येणे. दृष्टी म्हणजे दृष्टी गायब होणे म्हणजे अचानक न दिसणे, म्हणजे न दिसल्यासारखे होणे आणि परत दिसणे, एक मिनिटात परत येणे. कोणालाही एक अवयव कमकुवत होणे व नंतर बरा होणे. कोणताही एक अवयव कमकुवत होणे आणि परत बरा होणे.
शरीरात पहिल्यांदाच आली असेल अशी चक्कर येणे, शरीरात पहिल्यांदाच आली असेल अशी चक्कर येणे व तीव्र डोकेदुखी. अशा टिप्स आहेत. आणि हे ब्रेन स्ट्रोकच्या सर्व जी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे मित्रांनो, ती सर्व लक्षात घ्या. तर आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.